जय महाराष्ट्र प्रभास समाचार लाईमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो गेले अनेक दिवस या महानगरपालिकेची अनेक जागेवरती चर्चा होत होती आपण नाख्यावरती प्रत्येक उच्च उमेदवारांसाठी आणि अधिकृत उमेदवारांबरोबर चर्चा केली पण त्यामध्ये ह्या निवडणुकीच्या किल्ला अगोदरपासून लढवत असलेले अनुसूचित जाती जमातीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सतीश भोंडळे साहेब ॲडव्होकेट त्यांच्याबरोबर अनेक चर्चा केले आणि कालच आपल्या नालासोपारा परिसरामध्ये राज्याचे मुख्यमंत्र देवाभाऊ हो येऊन गेले आणि अनेक पायाभूत सुविधांसंदर्भात चर्चा केली आणि नालासोपारातलं जे काही आज वातावरण आहे आणि बीजेपीचं जे परिवर्तन झाल्यानंतर होत असलेल्या इतर कामांची जी घोडजोड आहे याविषयी चर्चा करणार आहोत सविस्तर सर गुडवे साहेब काय सांगाल की नालासोपारा वसई आलेली महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे आपल्या पत्नी ह्या इलेक्शनमध्ये उमेदवार अधिकृत उमेदवार बीजेपीचे आहे आणि पुढची वाटचाल कशी असेल आपण वसई विरारचा जो काही वातावरण बघताय हे वातावरण प्रचंड उत्साही आहे गेले दहा वर्षानंतर निवडणुका होतात आहेत आणि लोक मतदानासाठी उत्सुक आहेत आम्ही जिथे जिथे जातोय लोकांना जिथे जिथे भेटतोय लोक आमचं स्वागत अशा पद्धतीने करत आहेत की जणू लोक आमची वाढ बघत होते की भारतीय जनता पक्ष इतक्या ताकदीने आज उभा आहे त्यांनी उमेदवार सगळ्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि त्या उमेदवारांना लोक जिंकवण्यासाठी उत्सुक आहेत त्यामुळे वसई विरार महानगरपालिका ही आता मीड मध्ये आलेली आहे परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की लोक अतिशय उत्साही आहेत आणि लोक पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान करणार आहेत साहेब कालच मुख्यमंत्री येऊन गेले आणि बरेचसे म्हणजे वाढवण बंदरपासून विरारपर्यंत कदाचित विरारला पण एअरपोर्ट होऊ शकतो या संदर्भात चर्चा केली आणि अनेक सुविधा म्हणजे ट्रेनपासून तर सर्व गोष्टींचा विशेष अतिशय आज कालचं जर वातावरण आपण बघितलं असेल तर संपूर्ण वातावरण हे भगवामय आणि भाजपमय झालं होतं महायुतीमय झालं होतं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे जेव्हाही कुठे येतात ते खाली हात येत नाही त्यांनी अनेक घोषणा आपल्या या ठिकाणी केलेल्या आहेत ज्या प्रमाणे एसटीपी साठी आठशे एकोणीस करोड रुपये दिले त्यांनी पाणी पुरवठा चौऱ्याण्णव करोड रुपये त्यांनी दिलेले आहेत अमृत टप्प्यामध्ये केंद्र सरकारतर्फे त्यांनी दोनशे सत्तरच अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टम आहे जे पाणी भरण्याचं मुख्य कारण आहे ज्यामुळे पाणी भरतं त्याच्यासाठी बाराशे पन्नास करोड रुपये दिले आहेत आणि जस तुम्ही सांगितलं की एअरपोर्टचा विषय मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायला अतिशय आनंद होईल की आपण अतिशय भाग्यवान आहोत की आज आपल्या इथे आयदर वसई विरार किंवा वाढवण याचा एक फिजिबिलिटी रिपोर्टवरती काम चालू आहे त्याचा सर्व्हे रिपोर्ट आल्यानंतर एकतर वाढवणला एअरपोर्ट होईल किंवा विरारला एअरपोर्ट होईल पण दोन्ही ठिकाणी एअरपोर्ट जरी झालं तरी त्या ठिकाणून म्हणजे विरारला जर एअरपोर्ट झालं तर वाढवणवरून येणाऱ्या माणसा लोकांसाठी त्या ठिकाणी कोस्टल रोड बनतोय म्हणजे वीस मिनिटाच्या आत वाडवण वरून माणूस विरारला एअरपोर्टला पोहोचेल आणि जर वाढवणला एअरपोर्ट झालं तर विरार वरून माणूस वीस मिनिटात एअरपोर्टला पोहोचेल याची घोषणा काल देवेंद्रजीने केलाय आणि मला वाटतं की वसई विरार मधला प्रत्येक नागरिक ज्या गोष्टीची वाढ बघत होता आज वसई विरार मुंबईच्या हाकेवरच्या अंतरावर असलेलं शहर आहे परंतु आज अनेक वर्षापासून त्याला दुर्लक्षित केलं पासून विकासापासून वंचित ठेवलं गेलं कुठल्याही प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी येऊ दिल्या नाही त्यांच्याकडे ज्या लोकांकडे सत्ता होती त्या लोकांनी अशा गोष्टी आणण्याचा कधी विचारही केला नाही परंतु आज चित्र बदललेलं आहे आज देवेंद्र फडणवीस साहेब आमचे देवाभाऊ यांनी वसई विरारला पूर्ण फोकसमध्ये आणलेला आहे आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो की पंधरा तारखेनंतर सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचा महापौर त्या ठिकाणी बसणार आहे आणि काल देव देवाभाऊनी ज्या दे� ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी ट्रिपल इंजिन च्या माध्यमातून इकॉन इंजिनच्या सरकारच्या मधून वसई विराच्या जनतेला मिळणार साहेब आपण खरोखरच काम करत होतात आणि तुमचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत होतं पण प्रभाग चौदामध्ये जे आरक्षित शिट पडली आणि तुमच्या पत्नी तिकीट मिळालं आणि त्या आज रेवण रिंगाणात आहे कशा पद्धतीने प्रचार चाललाय आपण एक गोष्ट समजून घ्या पहिले की भारतीय जनता पक्ष ज्या वेळेला गेले आठ दहा वर्षाच्या काळाकाळामध्ये दोन हजार चौदा नंतरच्या निवडणुकीनंतर आणि त्याच्या आधी देखील संघर्ष करत आलेला पक्ष आहे आज भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा जनतेच्या मनामध्ये त्यांच्या घराघरापर्यंत पोचलेला आहे त्यामुळे फार मेहनत करण्याची आवश्यकता आम्हाला वाटली नाही सोबतच आज आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी सोसायटी असू दे विभाग असू दे नागरिकांच्या काही समस्या असू दे त्यांच्यापर्यंत पोचण्याचा आणि त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आपण बघू शकता की प्रशासकीय काळ होता त्याच्या अगोदर सत्ता जी होती ती बहुजन विकास आघाडीकडे होती परंतु त्या कार्यकाळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक तळागाळाचा कार्यकर्ता हा सक्रियपणे काम करतो त्यामुळे ही लढाई लढण्याची फार काय आम्हाला जास्त काही हे करण्याची आवश्यकता वाटत नाही कारण लोकांना माहिती होतं की ज्या वेळेला यांचे लोकप्रतिनिधी यांचे नगरसेवक ह्या लोकांचे आमदार ज्यावेळेला घरी बसले होते एसी मध्ये बसले होते ना त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पस्तीस आणि चाळीस अंश मध्ये देखील काम करत होता साहेब काय सांगाल तुम्ही बोलत की जनता पक्ष हा संघर्ष करत आलेला पक्ष आहे परंतु सर लोकांचा असा आरोप आहे किंवा विरोधकांचा असा आरोप आहे की आमचे उमेदवार पळवून तुम्ही उमेदवार उभे करताय म्हणजे हा तुमचा संघर्ष आता संपलेला आहे का बघा एक गोष्ट समजून घ्या कोणत्याही राजकीय पक्षामध्ये जर कुठल्या दुसऱ्या पक्षातले एक जात असतात आणि येत असतात त्या व्यक्तीला जो कोण व्यक्ती येतो त्याचा जनाधार त्याच्या पाठी असलेल्या लोकांचा विश्वास आणि त्या वेळेला जो येतो त्या वेळेला त्याने भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर महायुतीतला पक्ष असेल त्यांच्या कामावर प्रभावित होऊन ते लोक येत असतात त्यामुळे कोण इकडे येईल आणि जाईल यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या कामावर होऊन जो प्रभावित झालेला आहे जो खरच ज्याला लोकांची सेवा करायची आहे ज्याला आजपर्यंत इतर पक्षांनी नामधारी म्हणून नगरसेवकांनी हे सगळं बनवलं असे लोकांना जर तुम्ही बघितलं असेल जे आमच्यात आले असतील त्यांना खऱ्या अर्थाने एक काम करण्याची संधी मिळावी म्हणून ते भारतीय जनता पक्षात आलेले साहेब नामदारी म्हणजे म्हणजे अक्षरशः आरोप करता की बहुजन विकास आघाडीचे जे नगरसेवक होते बरेचसे लोक बोलतात नामदारी होते हितेंद्र ठाकूरच काम करत होते त्यांच्या विचारावरतीच चालत होतो हे म्हणायचं का तुम्हाला मी तुम्हाला तुम्ही आहेत मी तुम्हाला प्रश्न विचारेन की एकशे सात मधले मला फक्त पंधरा नगरसेवकांचे नाव हो सांगा बरोबर आहे हो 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 ली, एक पंधरा नगरसेवकांची मी नावं सांगू शकतो कारण आपल्याकडे जे बारा नगरसेवक वेस्टला होते ईस्टचे नगरसेवक आहेत पंधराच्या वरती तुम्हाला माहिती हो आहे नगर नगरसेवक कोण आहे आमच्याकडे पत्रकारांकडे लिस्ट आहे की यादी आहे एकशे पंधरा नगरसेवक सर्वसामान्य व्यक्तीला नगरसेवक मला हेच सांगायचंय की सर्वसामान्य माणसाला आज त्यांच्याकडे असलेल्या नगरसेवकांची नावं देखील माहिती नाही आणि ह्याचं एकमेव कारण असतं की त्या ठिकाणी त्यांनी केलेलं काम म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगतो की ही स्थिती भारतीय जनता पक्षाची राहणार नाही कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जर एवढ्या जोरात काम करत असेल तर उद्या येणारा नगरसेवक हा त्यापैकी शंभरपटीने काम करेल आणि या वसई विरारचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असं बोललं जातं की पिवळ्या वादळ हे बघव्या वादळाला घाई पडल्यावर काय वाटतं बघा वादळ कुठलं पिवळं आहे काय आहे या आम्ही मानत नाही या अशा वल्गना लोकसभेला पण झाल्या अशा वर्गन हा विधानसभेला पण झाल्या आणि आता स्थानिक लेवलची निवडणूक का आहे कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे आपल्याला विश्वासाने सांगतो की आमचा जो टार्गेट आहे तो एकशे आठ नगरसेवक निवडून आल्याशिवाय आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर बसल्याशिवाय वसई विरारची जनता शांत बसणार नाही कारण वसई विरार जनतेला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रावरती राज्यावरती आणि त्यांना वसई विरार मध्ये देखील विकासाची कामं करायची आहेत आणि त्यांना एवढं ठामपणे माहिती आहे कि जर वसई विरारचा काया पलट करायचा असेल वसई विरारमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट आणायचं असेल वसई मध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणायचं असेल वसई विरार मध्ये फ्लायओव्हर ओव्हर आणायचे असतील वसई विरारचे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे असतील वसई विरार मध्ये मैदाने बनवायचे असतील वसई विरार मध्ये रिंग रोड बनवायचा असेल वसई विरारमध्ये मेट्रो तेरा आणायची असेल वसई विरारमध्ये कोस्टल रोड बनवायचा असेल वसई विरारमध्ये वाढवण आणायचं असेल आणि वसई विरार मधूनच बुलेट जाणार आहे त्यामुळे ही सगळी काम वसई विरारला जी येणार आहेत आणि आणायचे हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच करू शकत त्यामुळे लोक आता फक्त पंधरा तारखेची वाढ बघतात आणि पंधरा तारखेला ते कमल निशानीवरचं बटन दाबून भारतीय जनता पक्षाला विजयी करणार आहेत साहेब आपण आताच बोला मेट्रो तेहरा हे आपल्या प्रभागातून जाते बरोबर त्याचबरोबर त्याच्या बर त्या मेट्रो तेहराच्या चार जे टेशन आहेत ते भोयारी टेशन आहेत आणि चांगल्या प्रकारचे सुशेवी लवकरच अव्हेलेबल होणार आहे असं लोकांना काय चाललं मेट्रो बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वसई विरारच्या लोकांना जे ट्राफिक आहे हे मोठ्या प्रमाणात आहे आपण त्याच्यासाठी फ्लायओव्हर आणतोय सोबत ज्या वेळेला शहर वाढत जातात लोकसंख्या वाढत जाते त्यावेळेला त्या त्या ठिकाणी त्या, त्या प्रकारचं नियोजन करावं लागतं परंतु दुर्दैवाने गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करण्याचं काम लोकांनी केलं त्यामुळे जनतेचं त्यांना काही पडलं नव्हतं जनतेचा पाण्याचा प्रश्न असेल रस्त्याचा प्रश्न असेल तर वाहतुकीचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न असेल महिला सक्षमीकरण यावरती काम केलं गेलं नाही आणि दुर्दैवाने वसई विरारच्या लोकांकडे एक साधं छोट आणि बकाल झालेलं शहर हे बघण्याची वेळ आली पण मी आपल्याला विश्वाने सांगतो की ज्या वेळेला मेट्रो सारखे प्रोजेक्ट येणार आहेत ज्या वेळेला फ्लायओव्हर्सची कामं होणार आहेत त्यावेळेला वसई विरार ही तिसरी मुंबई म्हणून आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यासाठी सर्व श्रेय हे वसई विरारच्या जनतेला जाईल कारण पंधरा तारखेला त्यांनी कमळचं बटन दाबलं असेल सर काय सांगाल कालपासून ऐकतोय एकशे सात एकशे आठचा चा आकडा म्हणजे नेमकं काय गणित आहे ते मला काही समजत नाही काल पण एक बीजेपीच्या एक नेत्याची मी मुलाखत घेतली त्यामुळे त्यांनी सांगितलं की एकशे सात जे आहे ते नगरसेवक आमच्या पेक्षा एकशे आठ जे आहेत तो शनी जागर आहे त्यामुळे तो तिकडे देणार त्यापासून पुढे तिकडे देणार म्हणजे काय काय तुमचं यूरएच रचना काय किंवा काहीतरी गणित झालंय कागरसेवक निवडून एकशे सात तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षाने प्रत्येक प्रभागामध्ये ग्राउंड लेवलला काम केलंय कार्यकर्त्यांनी लाडक्या बहिणींसाठी अर्ज भरण्याचं काम आमच्या बहिणींना मदत करून करून घेतलेलं आहे अनेक योजना जसं आमच्या आमदार आम आम पायाला भिंगरी लावून फिरतात आहेत स्नेहा तिकाई वसईच्या या ठिकाणच्या आमदार आहेत त्याही पायाला भिंगरी लावून फिरतात तरे साहेब आहेत भोईसर विधानसभेमध्ये तेही करतात हे ते लोकांनी बघितलेलं आहे आणि ज्या लो ज्या लोकांना माहिती आहे की भारतीय जनता पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणे विकासाच्या ज्या योजना आणत आहे त्यामुळे मी तुम्हाला विश्वासाने सांगतो एकशे सात काय एकशे सातच्या पुढे देखील भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून येणार नाराज आहेत काही लोक तुमच्याकडे असं वातावरण दिसत आहे त्या नाराज लोकांची काढली किंवा काय आश्वासन एक सांगतो तुम्हाला भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे जो पहिले राष्ट्र नंतर पक्ष आणि लास्टला स्वतःला ठेवतो त्यामुळे जी काय नाराजी होती ही तीस तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत होती तीन नंतर म्हणजे ज्या दिवशी आमचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती त्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाची नाराजी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातून संपलेली आहे आणि आम्हाला शिस्त आहे आम्हाला शिस्त अशी आहे की भारतीय जनता पक्ष हा एका वेगळ्या विचारधाराने काम करणारा पक्ष आहे या ठिकाणी बंडखोरी या ठिकाणी काहीतरी वेगळ्या प्रकारचं डिसिजन घेणं हे कुठचाही कार्यकर्ता करत नाही कारण जी शिकवण पक्षाची आहे त्या शिकवणीच्या नुसार भारतीय जनता पक्षाने जो उमेदवार दिलाय जो कोणी उमेदवार आहे तो न पाहता फक्त कमळ कमळ आणि कमळ हाच आमचा उमेदवार आहे आणि हाच आमचा नगरसेवक आहे हे एका दिलाने काम करणारा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे साहेब कमळ कमळ म्हणताना चार वेळा कमळ असं बोललाय प्रभाग चारचे उमेदवार जे चाही विजयी होण्यासाठी मतदारा पद्धतीने काय आवाहन करा मी प्रभाग क्रमांक चौदा यामध्ये चार उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक चौदा अ मधून वैष्णवी सतीश बोंडवे जिचा अनुक्रमांक तीन आहे दुसरा प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये योगेश चौधरी यांचा अनुक्रमांक एक आहे त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक चौदा क मध्ये सौ सुषमा दिवेकर मॅडम यांचा अनुक्रमांक एक आहे आणि विनीत तिवारी ड मधून ज्यांचा अनुक्रमांक दोन आहे ह्या चारही जणांना कमळ निशानीचं बटन दिलेलं आहे कमळ निशानीवरती ते उभे आहेत त्या ठिकाणी बटन दाबून प्रभात क्रमांक चौदा मधली जनता ही सर्वात मोठ्या विजयाने विजय करून देणार आहे मी हे आपल्याला मोठ्या विश्वासाने आणि लोकांना आव्हान देखील करतोय नमस्कार आताच पाहिलं की आपल्या बरोबर भाजपचे सतीश भोंडे साहेब होते ऍडव्होकेट आणि त्याने आपल्याला सांगितलं की पंधरा तारीखला येणारा हा विजय आमचा आहे आणि आमच्या चौदा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये चारही उमेदवार जास्तीत जास्त भारी मटाने निवडून येण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि ते निवडून येतील आणि हा काल आलेले जे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी जो वर्षाव केलेला आहे योजनांचा आणि भवितव्यात जर महानगरपालिकावरती कर सत्ता आल्यानंतर आम्ही त्या विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करू जय हिंद जय महाराष्ट्र पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा